श्री बाळूमामा प्रसन्न नमस्कार प्रेमळ भक्तांनो फुलाला सुगंध मातीचा जसा तुझ्या पाठीमागे नेहमी आहे मी तसा पुढच्या क्षणाला तुझे सर्व दुःख संपून जाणार आहे हा संदेश तू ऐकून तर बघ भाग्यवान ठरशील मामा म्हणतात अरे माझ्या बाळा माझ्यासाठी आलाच आहेस तर संपूर्ण संदेश ऐकूनच जा आज तुला मी काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे म्हणून बाळा आजचा संदेश तुझ्यासाठी खूप चांगला असणार आहे तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत हीच बाळूमामाचरणी प्रार्थना तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो दुःखाला कुठेही जागा नसो जीवनात सर्व काही शक्य होणारच असतं पण फक्त तुला विश्वास असायला हवा अरे माझ्या बाळा तू चिंता करू नकोस नेहमीच तुझी चिंता आहे मला अरे बाळ अनेक घटना घडल्या तुझ्या आयुष्यात पण खूप काही चांगलं घडणार आहे तुझ्या भविष्यात कष्टाने झालेली तुझी सुरुवात नवीन बदल होणारच आयुष्यात अरे बाळा मन शांत ठेवून केलेलं कार्य कधीही चुकीचं ठरणार नाही तुला आज येणारी अडचण भविष्यात पुन्हा पुन्हा येणार नाही आज जे झालं ते पुन्हा होणार नाही नेहमी विचार सकारात्मक कर मग बघ काय चमत्कार घडेल अरे बाळा येणारा प्रत्येक दिवस हा तुझ्या आनंदाचा असेल चिंता करू नकोस बाळा नेहमी तुला माझा आशीर्वाद असेल प्रत्येक गोष्टीला एक सुरुवात आणि एक शेवट असतो अरे बाळा घडणाऱ्या गोष्टी घडून जातात तू जास्त काही मनावर घेऊ नकोस प्रत्येक दिवस काही दुःखाचा नसतो तुझे कल्याण करण्याकरिता मेंढी माऊली असे सर्व ठाई फिरे अनेक क्षेत्र ते आदमापूर पायी पायी मामा नाम रुजावा मनोमनी अखंड ठाई ठाई अरे माझ्या बाळा जे काही हिताचं आहे ते तुझ्यासाठीच आहे अरे बाळा तुझ्या आयुष्यात तू पावलोपावली दुःख सहन केलंस पण आता तुझ्या आयुष्यात आनंदाचे दिवस येणार आहेत अरे बाळ प्रत्येक सूर्योदयाला माझ ध्यान कर तुला आशीर्वाद मिळेल आणि हा संदेश ऐकल्यानंतर श्री बाळूमामा नाम टाईप कर माझ्या बाळा लक्षात घे प्रयत्नाने सर्व काही शक्य होतं पण जे मिळतं ते तुझ्या कष्टाचं फळ असतं विश्वास ठेव संयम ठेव सर्व काही प्रत्येकाला मिळत नसतं अरे माझ्या बाळा तुझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर गोष्ट ती तुझ्या अंतर्मनात असते पण ती तुला दिसत नाही मात्र बाळूमामांना ती नेहमी दिसत असते अरे बाळा आजवर तू खूप दुःख सहन केलंस तरीही तुझ्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे खूप समाधान वाटत पाहून बाळा तुझ्या जीवनाचा मी एक भाग आहे हा संदेश बाळा शेवटपर्यंत ऐक तुला अजून काही महत्वाची गोष्ट सांगायची आहे माझ्या बाळा तू प्रामाणिक आणि खंबीर आहेस सुखाच्या शोधात आनंदाचा दिवस जगायला विसरू नकोस तुझ्यासोबत मी नेहमी आहे तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव अरे बाळा तुझ्या अंतर्मनात असणार माझ वास्तव्य मला नेहमीच दिसत असत फक्त डोळसपणे बघ एकदा आयुष्याचं गणित सहजपणे सुटत असत प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून तुझ्या कामाला तू सुरुवात कर यशस्वी होशील चिंता करू नकोस तुझ्या प्रयत्नांना नेहमीच मी यश देणार आहे आशीर्वाद आहे तुला मामांचा डोळे उघडताच मामांचं दर्शन तुला घडेल अरे बाळा तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी संपून तुला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल अरे बाळा हा संदेश ऐकल्यानंतर तुला आनंदाची बातमी मिळणार आणि पुढच्या क्षणाला तुझे आयुष्य पुढील स्तरावर जाणार मी सांगितलेल्या मार्गावर चालत राहा तुझी मनोकामना पूर्ण होणार अरे बाळा ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस त्यावेळी मामा तुला काही लीला सांगणार आहेत आता तुझे कष्ट संपणार आहेत आणि तू हा संदेश शेअर करताच अशक्य ही शक्य होणार आहे माझ्या बाळा जीवनात कामामध्ये अपयश आलं म्हणून खचून जाऊ नकोस कारण यशापर्यंत पोहोचण्यासाठी अपयश हीच पहिली पायरी आहे अरे बाळा खऱ्या भक्तीला दाखवण्याची गरज नसते ती तुझ्या स्वभावात आणि कर्मामध्ये दिसत असते तुझ्या नमस्काराविना तुला श्रद्धेचं फळ मिळतच असतं अरे बाळा मी तुझ्या सोबत असेन तुझा मार्ग चुकणार नाही आणि तुझ्या आयुष्यातील दुःख केव्हा संपून गेलं हे तुला कळणारही नाही माझ्या बाळा धीर सोडू नकोस जीवनात चढ उतार येतातच जसे दुःख आणि सुख येतात तसे फिरूनही वापस जातात अरे बाळा तू हा संदेश ऐकलास आज मला समाधान मिळालं तुला आनंद वाटला यातच मला सर्व काही आलं पण माझ्या बाळा वाईट वाटून घेऊ नकोस कारण जे सत्य आहे जे तुझ्या हिताचं आहे तेच में तुला तुला मी तुला सांगत आहे तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे अरे बाळा जाता जाता एकच सांगेन मी परत येणारच आहे पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव चांगल्या स्वभावाची ओळख ही अनंत असते तुला एक दिवस परमेश्वरापर्यंत पोहचत असते माझे शब्द तुझ्या आठवणीत ठेव आणि नीतिमता साप ठेव जय बाळूमामा